नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. तमिळनाड मर्केंटाइल बँकमध्ये या ठिकाणी जागा निघालेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जागांची संख्या देखील खूप चांगली आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला अनेक ठिकाणी या ठिकाणी जॉब लोकेशन मिळणार आहेत. तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. जर का तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. कायमस्वरूपी या ठिकाणी तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे मित्रांनो. तर नक्की अप्लाय करायचं आहे, खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सॅलरी किती दिली जाणार आहे तर बहात्तर हजारापर्यंत तुम्हाला या ठिकाणी सॅलरी दिली जाते मित्रांनो. त्याचबरोबर अदर अलाउन्सेस सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर तुमच्या लोकेशन वाईज या ठिकाणी तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर आता आपण या ठिकाणी बघणार आहोत की या ठिकाणी कोण कोण अप्लाय करू शकणार आहात, एज लिमिट काय आहे, परीक्षेचं पॅटर्न कशा प्रकारे असणार आहे, इंटरव्ह्यू घेतली जाणार आहे की नाही, ते आता आपण स्क्रीनवरती बघूया. त्याचबरोबर चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या पुढील येणाऱ्या सगळ्याच जॉब अपडेट व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशनला पाहायला मिळते. तर जास्त वेळ न घालवता चला पाहूयात आता स्क्रीनवर. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता तमिळनाड मर्केंटाइल बँक लिमिटेड या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. सिनियर कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह या पदासाठी या जागा भरल्या जाणार आहेत. कायमस्वरूपी नोकरीची संधी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो. तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. जर का तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज हा करू शकणार आहात. सॅलरी देखील या ठिकाणी तुम्हाला खूप चांगली दिली जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी नोकरी करण्याची तुम्हाला संधी मिळणार आहे. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे फॉर्म केव्हा सुरू झालेले आहेत. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला हे फॉर्म सुरू झालेले आहेत. सोळा मार्च दोन हजार पंचवीस ही फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. तर त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ऑनलाईन एक्झाम ही साधारण एप्रिलमध्ये घेतली जाणार आहे. त्याचा रिझल्ट हा साधारण मे महिन्यामध्ये लागणार आहे. त्याचबरोबर call letter of interview May महिन्यामध्ये तुम्हाला दिलं जाणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी साधारण जॉईनिंग ही तुमची जून जुलैमध्ये असणार आहे. तर खूप चांगली संधी आहे तुम्हाला. या येत्या चार ते पाच महिन्यामध्ये तुम्हाला नोकरी तुमच्या हातात असणार आहे. तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायला काही हरकत नसणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता महाराष्ट्रासाठी या ठिकाणी जागा किती निघालेल्या आहेत. तर बावीस जागा या फक्त महाराष्ट्रासाठी असणार आहे. टोटल नंबर ऑफ वॅकन्सीचा विचार केला तर एकशे चोवीस जागा ह्या या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. महाराष्ट्रासाठी या ठिकाणी बावीस जागा आहे. रिजनल लँग्वेज तुम्हाला मराठी ही येणं आवश्यक असणार आहे.
एलिजिबल क्रायटेरियाचा विचार केला तर ह्या ठिकाणी तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्हाला ग्रॅज्युएशनला साठ मार्क्स असणे आवश्यक असणार आहे. एज लिमिटचा विचार केला तर ह्या ठिकाणी तीस वर्षापेक्षा एज जास्त नसायला पाहिजे, तरच तुम्ही या ठिकाणी अप्लाय हे करू शकणार आहात. त्यानंतर आहे सिलेक्शन प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे, तर ऑनलाईन एक्झाम तुमची घेतली जाणार आहे. एक्झामचं पॅटर्न हे फक्त इंग्लिश मीडियम मधूनच असणार आहे, मराठी किंवा हिंदी या ठिकाणी पर्याय तुम्हाला नसणार आहे. फक्त पेपर हा इंग्लिश लँग्वेज मधूनच असणार आहे. त्यानंतर तुमची या ठिकाणी पर्सनल इंटरव्ह्यू घेतली जाणार आहे. ऑनलाईन एक्झामला तुम्हाला हे सब्जेक्ट विचारले जाणार आहे, ज्यामध्ये general awareness, English language, reasoning, computer aptitude, quantitative ability, general banking, दीडशे क्वेश्चन दीडशे मार्क्सला या ठिकाणी तुम्हाला विचारले जाणार आहे. मीडियम ऑफ एक्झाम या ठिकाणी इंग्लिश असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर आहे सेंटर ऑफ एक्झाम, कोणकोणत्या ठिकाणी सेंटर्स असणार आहेत एक्झामचे, तर तुम्ही या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बघू शकता मुंबई, ठाणे, एम एम आर, नवी मुंबई, रत्नागिरी, पुणे या ठिकाणी हे एक्झामचे सेंटर असणार आहेत. ऍप्लिकेशन फीज ही हजार रुपये असणार आहे. ऑल कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी ही हजार रुपये फीज आकारलेली आहे. त्यानंतर आहे या ठिकाणी सॅलरी किती असणार आहे, पर मंथ जी सॅलरी दिली जाणार आहे, फिक्स सीटीसी तुम्ही बघू शकता छप्पन्न हजार एकसष्ट या ठिकाणी पर मंथ सीटीसी आहे. टोटल सीटीसी बघू शकता बहात्तर हजार एकसष्ट या ठिकाणी पर मंथ सीटीसी आहे. मित्रांनो, खूप चांगली या ठिकाणी तुम्हाला सॅलरी दिली जाते, तर नक्कीच या ठिकाणी अर्ज हा करायचा आहे. जर का तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर ही यांची ऑफिशियल साईट आहे, यांच्या करिअर पेजवरती जाऊन तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज हा करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. याची जी पीडीएफ फाईल आहे ती सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आधी डिटेल माहिती वाचून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी अप्लाय करा. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.